भाजपचे प्रवक्ता अवधूत वाघ लिखित जयोस्तुते या पुस्तकाचं शुक्रवारी मुंबईमध्ये प्रकाशन झालं. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर आणि संदीप आचार्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जयोस्तुते या पुस्तकातून अवधूत वाघ यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची 100 वर्षांच्या वाटचालीची माहिती दिलेली आहे आणि या पुस्तकाच्या माध्यमातून संघ कसा जन्मला ते आजपर्यंतच्या वाटचालीची माहिती दिली गेली आहे.
संघाला सतत मनुवाद्यांचा, ब्राह्मणांचा आणि उच्चवर्णीयांचा म्हणून हिणवलं जातं, परंतु माझ्या संपूर्ण संघ जीवनामध्ये असं कुठंच आढळून आलेलं नाही. चंदनाचा कार्यक्रम म्हणजे कोजागिरीला सर्व स्वयंसेवक एकत्र बसतात आणि चांदण्याच्या प्रकाशामध्ये एकमेकांनी आणलेले डबे खातात. त्यावेळी आपल्या बाजूला बसलेला कोण आहे, उजव्या बाजूला बसलेला कोण आहे आणि डाव्या बाजूला बसलेला कोण आहे याचा विचार न करता एकमेकांच्या डब्यातनं खाणारा जो असतो तो खरा संघ स्वयंसेवक असतो. ही गोष्ट सत्य आहे की जगातल्या कुठच्याही दोन गोष्टी समान नसतात. दोन गोष्टी समान नसतात याचा अर्थ त्यात कुठची गोष्ट उच्च आणि कुठची गोष्ट नीच असते अशी नाही. असमानता असते पण त्याच्यामध्ये उच्च नीचपणा नसतो. पेट्रोल आणि पाणी समान नाही, पण म्हणून पेट्रोल महाग आहे म्हणून पाण्याहून उच्च कसं समजायचं? तहान लागली, पेट्रोल पिता येत नाही, पाणीच प्यावं लागतं. तर त्याच्यामुळे दोन असमान गोष्टी असल्या तरी त्याच्यामध्ये उच्च नीचता नसते.
म्हटलं आधी कधीतरी समजून घ्या. समजून घ्यायचं नाही याच्यासाठी तर विचार स्वातंत्र्य असतं. विचार स्वातंत्र्य पाहिजे, कशाला? विचार न करण्यासाठी. आज फुले शाहू आंबेडकर असते तर त्यांनी संघाचं समर्थन केलं असतं, कारण फुले शाहू आंबेडकरांची चळवळ ही कुठल्याही विचारधारेची नव्हती, ती उपेक्षितांना न्याय देण्याची होती. आणि आज या देशातली सगळ्यात मोठी संघटना RSS उपेक्षित असेल तर मला खात्री आहे ते लोक असते तर त्यांनी यांचंच समर्थन केलं असतं. नमस्कार.